Hey hello everyone, welcome back to my YouTube channel. तर दिवाळीमध्ये जाण्यासाठी मला खूप उत्सुकता होती, पण आम्हाला सुट्टीच मिळत नव्हती. आम्हाला परत लक्ष्मीपूजनच्या आधी सुट्टी दिली होती. मग संध्याकाळी मी ऑफिस सुटल्यानंतर मम्मीकडे घरी आले, तर मम्मी मस्त अशा करंज्या करत होती आणि जे डेकोरेशन केलेले तुम्हाला दिसत आहे ते मी धनत्रयोदशीच्या आधी जो रविवार आला होता तेव्हाच घराची पूर्ण आकाशकंदील आणि लाईटिंग करून गेले होते. दुसऱ्या दिवशी होते लक्ष्मीपूजन. त्या दिवशी मी घर पूर्ण स्वच्छ करून पुसून घेतले आणि घर स्वच्छ केल्यानंतर घरामध्ये खूप प्रसन्न वाटते. तोपर्यंत मम्मी लक्ष्मीपूजनसाठी लागणारे वस्तू आणण्यासाठी शिरवळला गेले होते मम्मी आणि पप्पा. तोपर्यंत घर मी स्वच्छ करून ठेवले. घरी आल्यानंतर घर स्वच्छ बघून मम्मी खूप खुश झाली आणि मम्मीच्या चेहऱ्यावरचा आनंद बघण्यासाठी मी हे सर्व काम केले होते. नंतर बाहेरचे पुसून घेतले आणि बाहेर मस्त अशी रांगोळी काढून घेतली. बाहेर दारामध्ये जागा खूप कमी आहे तरी परंतु मी रांगोळी काढते, कारण मला रांगोळी काढायला खूप आवडते. आणि पायऱ्यांवरही रांगोळी काढून घेतली, कारण सणाच्या दिवशी रांगोळी काढल्यानंतर ना सण असल्यासारखे वाटते आणि छान वाटते, प्रसन्न वाटते. मम्मीने संध्याकाळी लक्ष्मीपूजनची तयारी करण्यासाठी स्वच्छ असा कलश धुवून घेतला, एक नारळ घेतला, विड्याची पानं घेतली, मग एक पाट स्वच्छ धुवून घेतला आणि त्यावर एक तांदळाची रास घातली आणि त्यावर तो कलश मांडून विड्याची 5 पाने ठेवली आणि त्यावर नारळ मांडला. नंतर सर्व स्वच्छ देव धुवून घेतले आणि ते एका सुती कापडाने पुसून घेतले. नंतर झेंडूच्या फुलांची डेकोरेशन इथे देवापुढे मम्मीने केलेले आहे आणि मंदिरामध्येही जाईच्या फुलांचे डेकोरेशन केलेले आहे. नंतर न जो आपण दिवाळीमध्ये आम्ही फराळ बनवला होता तो एका ताटामध्ये ठेवला, त्याच्यामध्ये लाह्या ठेवल्या आणि मेन या दिवशी लक्ष्मीची म्हणजे पैशांची आणि इरसुनीची पूजा केली जाते, तर ती ही आणली होती. मम्मीने सर्व असे मस्त डेकोरेशन करून घेतले. तोपर्यंत मला बोलली तू आवरून घ्या आणि मी तोपर्यंत दिव्यांची तयारी करते. मग माझी आवरली, मग मी मस्त अशी रेडी झाली आणि मम्मीही तिचे काम झाल्यानंतर रेडी झाली. तर हा माझा आहे फायनल लुक. आणि तुम्हाला माझी साडी आवडली का मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि नंतर मम्मीने आणि पप्पांनी दोघांचे आवरून घेतले आणि आम्ही पूजा करण्यासाठी रेडी झालो. नंतर आम्ही लक्ष्मीची पूजा करून घेतली. मग लक्ष्मीची पूजा करून झाल्यानंतर सर्व देवांना हळदी कुंकू वाहून घेतले आणि मग आम्ही घरामध्ये सर्वकडे धूप लावून घेतला आणि नंतर आम्ही गाडीची पूजा करण्यासाठी खाली गेलो. तर खाली गेल्यानंतर ना घराची डेकोरेशन कशी दिसत आहे हे तुम्हाला दाखवण्यासाठी मी त्याचाही एक व्हिडिओ काढला आहे.
खाली आलो आणि मग असे डेकोरेशन आमचे दिसत आहे. नंतर ना पप्पांनी गाडीवर स्वस्तिक काढून घेतले आणि मम्मीने गाडीची पूजा करून घेतली, नारळ फोडला आणि मग नंतर आम्ही फटाके उडवले. तर असे आमचा दिवाळीचा लक्ष्मीपूजनचा दिवस गेला. तर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करा. Thank you.